सेलू शहरातील नगर परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था पतपेढी मर्यादितच्या नूतन इमारतीचे उद्घाटन 15 जानेवारी रोजी मान्यवराच्या उपस्थितीत थाटात संपन्न झाले. नगरपालिका कर्मचारी यांच्या बांधण्यात आलेल्या पतपेढी इमारत 18 फेब्रुवारी 1961 नंतर सुमारे 63 वर्षानंतर हक्काची इमारत या पतसंस्थेस मिळाली आहे. या नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून लातूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त देविदास जाधव, तर प्रमुख पाहुणे सहाय्यक निबंधक संदीप तायडे, मुख्याधिकारी युवराज पौळ, पतपेढीचे अध्यक्ष शेख मोहीन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, उपाध्यक्ष देविदास अंबुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी धनंजय बायस, संतोष भगत, सुरेश भांडवले, वैजनाथ खुळे, अन्सर रंगरेज, रोहित राऊत, संजय वानरे, अण्णासाहेब यमगर, रुक्मिणी काळे, सविता लाटणे आदी पतसंस्थेच्या संचालकांनी उद्घाटन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड यांनी मानले. या उद्घाटन सोहळ्यास बहुसंख्य नगरपालिकेचे कर्मचारी बांधव उपस्थित होते.